आज Sawantwadi वन परिक्षेत्रामध्ये प्राप्त तक्रारी अर्जानुसार वेत्ते येथील व तळवडे येथील दोन कात बॉयलर युनिट हे अवैधरित्या चालू असल्याची आम्हाला तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमची वन विभागाची टीम दोन्ही ठिकाणी चौकशी केली आणि चौकशीनुसार जे काही आम्हाला माहिती मिळाली किंवा जे पुरावे आम्हाला सापडले त्या पुराव्यानुसार आम्ही समोरची कारवाई केलेली आहे. तसेच याचा पुढील तपास सुरू आहे आणि वन विभागामार्फत जे काय असेल ते नियमानुसार करण्यात येईल, याची आम्ही कारवाई सुरू आहे समोरची. ठीक आहे.
आज तळवडे येथील माझा कारखाना एन जे ॲग्रो प्रोडक्ट नावाचा मी चालवतो आणि ह्या कारखान्यामध्ये काजू हस्कापासून कात बनवतो, तसेच अन्य टेनन वगैरे पदार्थ बनवतो. पण आज वन विभाग प्रचंड प्रमाणे आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी सगळ्या व्यावसायिकांना प्रचंड अडचणीत आणत आहे, आपली मनमानी करत आहे. उगाच कोणाच्याही तक्रारी घेऊन ते उगाच हे करून आमच्या कंपन्या सील करत आहेत. आज सिं रत्नसिंधू रत् रत्नदुर्ग कात उत्पादक संघाचा मी अध्यक्ष पण आहे आणि आज आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे उद्योजक आहेत त्यांना ह्यांनी प्रचंड प्रमाणे मानसिक त्रास दिला आहे, त्यांचे उद्योग बंद केलेले आहेत, खोटी कारणं देऊन कोर्टाचा आदेश असं सांगून सील केलेलं आहे. जे बेकायदेशीर सीलं आज कारखान्याला लावलेली आहेत आणि प्रत्येकाला फक्त ते सांगतात की तक्रारी आहेत. तक्रारी करणारा माणूस हा ह्यांनीच तयार केलेला आहे. दीपक आत्माराम शिरोडकर हा ह्याच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सोळा लाख रुपये देऊन सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या असलेल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कात उत्पादक स- जे कोण क हे आहेत, मालक आहेत, त्यांच्या विरोधात खंडणीसाठी फक्त त्याचा वापर केलेला आहे. तो रिटायर अधिकारी आहे आणि त्याला रिटायर अधिकाऱ्याला संपूर्ण पतपुरवठा आता इथे असलेल्या दोन्ही जिल्ह्यातील जे झारीतील शुक्राचार्य आहेत ते ह्यांना संपूर्ण प आर्थिक पाठबळ देतात आणि आमच्याकडे मनमानीप्रमाणे पैसे मागत आहेत. तसंच कोर्टाने तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बावन्न सेक्शन व भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस बावन्न कलमाप्रमाणे जर अनधिकृत होतं तर तुम्ही सील का पूर्वी केलं नाही अशा प्रकारचा आदेश दिला. पण फक्त त्या आदेशाचा चुकीचा अर्थ घेऊन बावीस उद्योग सील केले, राहिलेले एकशे दोनही सील केले आणि जे कोणी एस एल सीची परमिशन घेतलेली नाही त्यांनासुद्धा आता हे सील करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. एकूण काय तर एका शिरोडकराचा जो एक शिरोडकर तयार केला त्या शिरोडकरचं नाव सांगून अख्खं डिपार्टमेंट दोन्ही जिल्ह्यातलं आज ह्या दोन जिल्ह्याची आर्थिक असलेली जी घडी आहे ती विस्कटवण्याचं काम आज ह्यांच्या वैयक्तिक हप्त्यासाठी चाललेलं आहे. बाकी ह्याच्यात दुसरं काही नाही. आज दोन लाख लोक ह्या जिल्ह्यातले ह्या कात उद्योगावरती अवलंबून आहेत. तसं दोन्ही जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने परवाने दिलेले आहेत. माझ्याकडे सुद्धा उद्योग करण्याचा परवाना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे. तशा प्रकारचे माझ्याकडे अधिकृत परवाने आहेत, एम एस सी बीचं लायसन्स आहे, तरीसुद्धा माझ्या कारखान्यात अधिकृतरित्या अनधिकृतरित्या प्रवेश त्यांनी केलेला आहे आणि सर्व तपासणी केलेली आहे. माझा आक्षेपार्थ काही मिळालेलं नाही, परंतु ते सांगतात की आम्ही तुझा सील करणार, काही झालं तरी मी सील करायला देणार नाही, हे कायद्याच्या विरोधात आहे. तसंच येणाऱ्या जे क एक मेला जो आपला दिवस आहे त्या दिवशी मी भा सिंधुदुर्ग वन विभागाच्या वनभवनासमोर संघटनेतर्फे उपोषणाला बसणार आहे. कारण ह्यांनी आज चुकीचा अर्थ लावून दोन्ही जिल्ह्यामध्ये आज उपासमारीचे आणलेले आहेत. आज माझ्यावरती अडीच कोटीचं कर्ज आहे, तसं प्रत्येक उद्योगाच्या मालकावरती कोट्यानी रुपयाचं कर्ज आहे. ह्याला जबाबदार कोण? क्या का किंवा आम्हाला त्या वन अधिकाऱ्यांनी तरी ते कर्ज भरलं पाहिजे. मनमानी सगळं जे करतात त्यांनी ते करत नाहीत. डी एफ ओ वेगळी भूमिका घेतात, सिंधुदुर्गाच्या डी एफ ओची वेगळी भूमिका, रत्नागिरीच्या डी एफ ओची वेगळी भूमिका. आज वनबल प्रमुखांनी अहवाल दिला की एस एल सीची परमिशन लागत नाही, असा अहवाल चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधान वनसचिव यांना पाठवण्यात आलेला आहे. तो सुद्धा ह्यांना मान्य नाही. जे राज्यपालांनी काढलेले दोन जिल्ह्यासाठी खैराचे जे परमिशन काढून टाकलेलं आहे काय उक्त अधिनियमाच्या तरतुदी, ते सुद्धा त्यांना मान्य नाही. फक्त त्यांना स्वतःचा इगोच फक्त आठवतो. ते फक्त वर्दी घालून आज ही पाकिटमारी करत आहे, ती त्यांनी कुठेतरी थांबवली पाहिजे. पालकमंत्र्यांनी आमच्यासाठी जी मंत्रालयात मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये सक्त आदेश दिलेले होते त्यांना व वनमंत्र्यांनी की कोणत्याही उद्योगावरती तुम्ही कारवाई करायची नाही. तिथे जॉईंट कमिशनर होते, दोन्ही जिल्ह्याचे डी एफ ओ होते, तरीसुद्धा खालचे अधिकारी फक्त शिरोडकरच्या हप्त्यासाठी हे करत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
आणि आम्ही एक मेला उपोषणाला तर बसणारच आहोत, पण आता जी वृक्षतोड होत आहे ती ह्यांच्याच आशीर्वादाने होत आहे. आज इन्सुलीसारख्या जंगलामध्ये अनेक ठिकाणी वृक्षतोड झाली, ह्यांचे ह्या अधिकाऱ्यांचेच हात मिळवणी आहेत. आज कोकणामध्ये वन्य प्राणी आहेत, प्रचंड वन्य प्राण्यांचे नुकसान आहे शेतीसाठी, तिथे ह्यांचं काय नाही चालत, तिथे वन्य प्राणी ह्यांना ऐकत नाही, पण अशा कारवाया करण्यासाठी हे जास्त पुढे असतात. आज सर्व लोकांनी शेती सोडून दिलेली आहे. माझी नम्र विनंती आहे की पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही प्रयत्न कॉल कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, झालेला नाही. कदाचित उद्या आम्ही संघटना त्यांच्या भेटीसाठी जाऊ आणि त्यांच्यावर कानावरती घालू आणि वनमंत्र्याला मी पूर्णपणे वनमंत्र्यांना सांगणार आहे की खाली ह्यांचं कसं चालते ते. आज हे लोक पास आणि हे खोटे बनवून जे काय शिरोडकरला हप्ते देत आहेत आणि शिरोडकर ह्याच्यावरती लोकांना त्रास देत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. चांगल्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे काही इथले खालचे अधिकारी त्रास देत आहेत, हे सुद्धा भू-, आपल्या जिल्ह्यासाठी भूषणावं नाही. आणि उद्योग जर उद्योगाला जर अशा प्रकारची ह्यांची जर चुकीच्या पद्धतीने बंद करत असतील तर ह्याला कोणीतरी वालीसुद्धा असला पाहिजे. तर माझी नम्र विनंती आहे आज शासनाला आणि आज जे कोण शासनाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनासुद्धा नम्र विनंती आहे की तुम्ही विचार करा आणि ह्याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर सीलं कशी उघडतील, चुकीच्या पद्धतीने सीलं झालेली आहेत, ह्यांना कोणताही अधिकार नाही. ह्यांच्याच अधिकाऱ्यांनी माझ्याकडे पुरावे आहेत, जिथे परमिशनच लागत नाही, एस एल सीत लागत नाही, दोन्ही जिल्ह्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने परमिशन दिलेली आहेत, तरीसुद्धा हे वन अधिकारी मानायला तयार नाहीत. त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. जर आमच्या बावीस उद्योगावर किंवा एकशे दोन उद्योगावर कारवाई होते तर मग वन अधिकाऱ्यावरती किती कारवाई झाली हा सुद्धा गौण मुद्दा आहे. आणि ह्याच्यामध्ये उपोषणामध्ये आम्ही हा सुद्धा मांडणार आहोत आणि कोर्टाच्या निदर्शनास आणून देणार की ह्यांचेसुद्धा अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे. त्या, ते, ते जर सस्पेंड नाही झाले तर उपोषण आम्ही करणारच आहोत.